महाड तालुक्यातील आमच्या गावामध्ये अशोक हरिभाऊ पवार यांची झोपडी तोडण्यात आली होती. अशोक हरिभाऊ पवार यांनी माननीय तहसीलदार यांच्याकडे न्याय मागितला, तुम्ही न्याय द्या नाहीतर मला मृत्यूदंड द्या अशी मागणी केली होती. त्याप्रमाणे चोवीस सप्टेंबरपासून ते आमरण उपोषणाला बसणार होते. त्याप्रमाणे आज बेलदार समाजाच्या पाठिंबाने अशोक पवार हे उपोषणाला बसलेले आहेत. आपण बेलदार समाजाचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष आहात आणि आपण ह्या उपोषणाला पाठिंबा देत स्वतः उपोषणाला बसला, या संदर्भात आपण सविस्तर माहिती द्या.
ज्यावेळी माझ्या बेलदार समाज बांधवाचं जे पाटलांनी झोपडं पाडलं त्यावेळेस आमच्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून मला ही माहिती कळाली की आपल्या बेलदार समाज बांधवाचं झोपडं पा पाडण्यात आलेलं आहे. तर मी महाड या ठिकाणी आलो आणि अशोक पवारांच्या भेटलो आणि त्यांच्याकडनं माहिती घेतली. त्यावेळेस ते मला म्हणाले की उपोषण मी करणार होतो, पण मला हृदयाचा त्रास आहे, मला गोळ्या चालू आहेत. त्या त्या अनुषंगाने मी त्यांना म्हटलं तुम्ही थांबा, माझी पण नैतिक जबाबदारी एक राज्य प्रदेश उपाध्यक्ष म्हणून मी या उपोषणाची जबाबदारी घेतो, तुम्ही माझ्यासोबत थांबा आणि फक्त आपल्याला न्याय मिळावा हीच उद्दिष्ट ठेवून मी उपोषणाला बसलो आहे. आत्तापर्यंत एकही प अधिकारी इथे येऊन गेलेले नाहीत. फक्त पोलीस प्रशासन थोडं वेळोवेळी चांगल्या प्रकारे मदत करते, पण अजून एकही अधिकारी इथं आलेला नाही.
अशोक हरिभाऊ पवार यांनी आमच्या गावामध्ये त्यांचं वास्तव्य नव्हतं असं ग्रामस्थांनी सांगितलंय, या संदर्भात तुम्हाला काही कल्पना आहे का?
ज्यावेळेस मला अशोक पवार यांनी सांगितलं की मला तिथला पुरावा मागतात, हे मागतात, त्यावेळेस मला त्यांनी मी सांगितलं तुमच्याकडे काही पुरावे आहेत का, तुम्ही आमशेत गावामध्ये वास्तव्यात आहात म्हणून. तर मला त्यांनी एक मिनिट, मला स्वतःहून त्यांनी तोंडी सांगण्यापेक्षा मला त्यांनी त्यांच्या गावचं एक रेशनिंग कार्ड आहे, परत रहिवासी पुरावा, परत ग्रामपंचायतने दिलेला त्यांना रहिवासी रहिवासी पुरावा एक आहे, त्यांचं आधार कार्ड आमच्या गावचं आहे, निवडणूक आयोगाचं पत्र त्यांचं ते तिथलं नि इलेक्शन कार्ड पण तिथलंच आहे, परत पॅन कार्ड पण तिथलंच आहे आणि रेशनिंग कार्ड पण त्यांचं तिथलंच आहे, उत्पन्नाचा दाखलासुद्धा आमच्याच गावचाच आहे. हे असे सगळे पुरावे असताना त्यांच्या विवाह नोंदणीसुद्धा एकोणीसशे सत्त्याण्णवची आमच्याच गावची तिथं आहे. मग अशा प्रकारचं असल्यानंतर आम्हाला पुरावा द्या, हे द्या, या गोष्टी मला त्या पटत नाही.
आपण गेली चाळीस वर्ष आमशेत गावामध्ये वास्तव्य होतात, तिथे रहिवासी आहात आणि आपण न्यायालय माननीय तहसीलदार यांच्याकडे न्याय मागितलात की माझी झोपडी तोडलेली आहे, मला न्याय द्या किंवा मला मृत्यूदंड द्या. या संदर्भात आपण आज उपोषणाला बसलेला आहात. आपल्या आपल्या उपोषणाला संपूर्ण बेलदार समाजाने, महाराष्ट्र राज्य बेलदार समाजाने पाठिंबा दिला आहे.
मी अशोक हरिभाऊ पवार गेली चाळीस वर्षे आमच्याच गावामध्ये राहतो. त्यांना मी गाव गावातल्या यांना माणसांना किंवा गावातल्या सरपंच यांना सर्व माणसांना सांगून की मला गावठाणामध्ये जागा द्या, मला त्यांनी गावठाणामध्ये आजही गा गावठाणामध्ये जागा दिली नाही किंवा घर बांधून दिले नाही. त्याच्यामुळं मी न्यायालयात असतं मला माझ्या परिवारात छपर मिळावं म्हणून मी एम I D C या गावठा एम I D सीच्या जागेमध्ये झोपडं बांधलं. ते पोलीस पाटील सुरेंद्र चव्हाण आणि मनोज चव्हाण यांनी तोडलं. मी असं बोलतो की गावामध्ये जे चाली बांधतात, गावठाणामध्ये चाली बांधतात, घरं बांधतात, ते पोलीस पाटील का तोडत नाहीत? ते भाड्याने भाड्याने देतात, भाडेथ्रू ठेवून भाड्याचे पैसे कमवतात. मग ते गावठाणामध्ये त्यांना अभय देतं. अभय कशामध्ये देतं? पोलीस प्रशासनाला त्यांना अभय आहे का? पोलीस पाटलांनी त्यांनी त्या बेकायदेशीर गावठाणामध्ये बेकायदेशीरमध्ये जर त्यांनी चाली बांधल्या तर ते तोडू का शकत नाहीत त्यांना? मग
तुमचं गरीबाचंच का
आमशेत ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की आपण तिथं रहिवासी नाही. काय सांगा?
मी असा बोलतो, गावातली माणसं जर बोलतात की रहिवासी नाहीत, ते गावातला रहिवासी दाखला, माझं आधार कार्ड, पॅन कार्ड, माझं राशन कार्ड, माझं विवाह नोंदणीपत्र, हे जर मी त्या मी काय असं स्वतःहून बनवलेलं नाही, ते माझ्या त्यांच्या सही सिक्कासकट माझ्याजवळ उपलब्ध आहे. मग तो पुरावा असताना ते बोलतात की हे नाहीत. आणि ते गावातलीच लोकं गावातली लोकं ही सर्व मिळून एक होऊन मला एकट्याला वा बाजूला बाहेर काढण्यासाठी त्या असं षडयंत्र असतात.
काही काही लोक काही
ॲक्च्युली कुठेही ज बघा तुम्ही या ह्याच्यामध्ये बिरवाडी या खोऱ्यामध्ये कुणाला विचारा की अशोक पवार कुठे राहतो, तर तो कोणी सांगेल तुम्हाला की आमच्यातमध्ये राहतो. मग तो
जाऊ एक मिनिट
गावड्यांचं असं म्हणणं आहे की अशोक पवार हे झारखंड येथे राहतात, मुंबई येथे राहतात, त्यांनी चाळीस वर्ष नाही पंधरा वर्षाचा पुरावा दाखवा.
जाऊ कामानिमित्त जावं लागतं.
तुम्ही आमच्या गावामध्ये पंधरा वर्ष अस्तित्व होतात असं तुम्ही पुरावा दाखवा, किंवा त्या जिथे ज्या चाळीमध्ये राहता तिथलं काही पुरावा दाखवा, असं त्यांचं म्हणणं आहे ग्रामस्थांचं.
मी आता आमच्याच गावामध्ये राहतो, काय नाही तर हे यांचा पुरावा आहे माझ्याजवळ, यांचा रहिवासी दाखला आहे, माझा विवाह नोंदणीपत्र सत्त्याण्णवचा आहे, माझा विवाह झालेला, माझी पोरं शिकलेली आहेत. इथं माझी पोरं तेरा तेरा पंधरा पंधरावी माझी दोन पोरी शिकले आहेत, त्या मराठी शाळेमध्ये शिकल्या आहेत, हायस्कूलला दहिवाडच्या शाळेमध्ये शिकल्या, सोलमकोणमध्ये शिकल्या, तिथून बिरवाडी हायस्कूलला आल्या, तिथून महाड हायस्कूलला आंबेडकर कॉलेजला शिकल्या. मग त्या कुठे शिकल्या? असं इथं होते म्हणून शिकल्या ना. जर मी बाहेर जर राहतो असेल तर तिथून त्या शिकल्या नसत्या येऊन.
तुमचं काय म्हणणं आहे की आमचे ग्रामस्थांनी जे काल कोकण विरुद्ध जे स्पष्टीकरण दिलंय की अशोक पवार हे या गावचे रहिवासी नाहीत, त्यावर तुमची काय प्रतिक्रिया असेल?
रहिवासी दाखला सांगा.
मग माझा रहिवासी दाखला, मला जर मी अशोक पवार जर आमशेत गावचा रहिवासी नाही तर मला हे राशन कार्ड वगैरे हे आमशेत गावचं कसं काय आलं? राशन कार्ड आलं, माझं मतदान मतदान कार्ड अजूनपर्यंत मी जे मतदान करतो ते राशन मतदान कसं काय आलं?
रहिवासी दाखला.
आमशेतमध्ये जर जर पुरावा जर नसेल तर मग मला ते देऊ शकत नाही ना. गव्हर्नमेंट म मतदानचा मला अधिकार आमशेतमध्ये भेटला असता का?
तुम्हाला मतदान कसं करतो
तुम्ही जे झोपडं बांधलं ते चाळीस वर्षाचं नसून नुकतंच बांधलं गेल्या काही महिन्यामध्ये, असा त्यांचा आरोप आहे. त्याच्यावरती काय म्हणा?
तुम्हाला जाण्यासाठी?
नाही, मी त्यांना वारंवार सांगूनसुद्धा की मला गावामध्ये गावठाणमध्ये जागा द्या, घर बांधण्यासाठी जागा द्या, याच्यासाठी मी त्यांना वारंवार हे के करूनसुद्धा त्यांनी मला दिली नाही. नाईलाज असती मला ते आता मला रूमवाल्याला पैसे आणून घराच्या रूमपर जे बाहेर काढण्यासाठी बघतायत, गावातून बाहेर काढण्यासाठी बघतायत. जर माझं झोपडं असलं तर मी जाऊन झोपड्यामध्ये राहिलो असतो, म्हणून मी दोन झोपडं आता बांधले.
आपण जे झोपडं बांधलं ते गावठाणमध्ये बांधलं की महाड एम I D सीच्या जागेमध्ये बांधलं?
मी ते झोपडं गावठाणमध्ये नसून महाड एम I D C जागेमध्ये बांधलेलं आहे. आणि ते झोपडं या पोलीस पाटील किंवा यांना तोडण्याचा अधिकार काय आहे? जर त्यांना तो अधिकार जर असेल तर त्यांनी त्या चाली वगैरे तोड्या का तोडल्या नाहीत? गावठाणमध्ये आहेत ना, ती कुणाची धारेबंदी जमीन नाही ना, मग ती त्यांना तोडणं भाग पडते ना. माझं झोपडंच बेलदार आहे म्हणून मी शुद्ध बेलदार आहे म्हणून माझं झोपडं तोडलं त्यांनी. मग त्या चाली का नाही तोडली? कारण त्यांचे नातेवाईक आहेत, ते गाववाले आहेत, त्याच्यामुळे त्यांचं झोपड्या चाली ठेवल्या का?
आज पहिला दिवस आहे, आतापर्यंत प्रशासन इथपर्यंत पोहोचलं नाही. आपण कधीपर्यंत हा उपोषण सुरू राहणार?
मला जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत हे उपोषण चालूच राहणार आहे. आणि मी एक तर हार्टचा ऑपरेशन पेशंट आहे. जर मला माझ्या जीवाला काय बरं वाईट झालं तर सुरेंद्र चव्हाण आणि मनोज चव्हाण हे जिम्मेदार राहतील, असं मी त्यांच्यावर कारवाई होईल, कारवाई करावी असं माझी मागणी आहे आणि मला न्याय मिळवून द्यावा.
आणि काही समाजकंटक.
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल कोकण तक.